नमस्कार, Loksatta लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक जागतिक दर्जाचं शहर असूनही मुंबईमध्ये खड्ड्यांमध्ये रस्ते आहेत की रस्त्यांमध्ये खड्डे, हा प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतो. पावसाळ्याच्या तोंडावर किंवा कुठल्याही सणाच्या तोंडावर खड्डे दुरुस्तीचं काम हे करण्यात येतं. गेले काही दिवस मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या खड्ड्यांविरोधात जोरदार आंदोलनं करत आहेत आणि काल त्यांनी जे आंदोलन केलं की अभियंत्यांच्या हातांमध्ये की मी या खड्ड्यांना जबाबदार आहे असे फलक दिले, त्यावरून अ- अभियंते चिडले असून या आज त्यांनी राजीनामा सत्र सुरू केलेलं आहे. जवळपास चार हजार दोनशे अभियंत्यांनी राजीनामे सुपूर्त केलेले आहेत आयुक्तांकडे. या सगळ्या विषयाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत या विषयाचे अभ्यासक संदीप आचार्य सर यांच्याकडून. सर, हा नेमका विष हा नेमका विषय काय आहे की चार हजार दोनशे अभियंत्यांनी आज राजीनामे दिले आहेत आयुक्तांकडे, तर हे राजीनामे यामागचं नक्की कारण काय आहे?
मुंबई शहरामध्ये आपण जर बघितलं तर गेले महानगरपालिकेचं जर बजेट आपण बघितलं तर जो सदतीस हजार कोटीचं बजेट आहे. रस्त्यांसाठी सुद्धा दरवर्षी पंधराशे कोटी, पाच हजार कोटी, अडीच हजार कोटींचे असे मोठमोठे प्रस्ताव निघतात. एवढं करून आज गेल्या जागतिक दर्जाच्या शहरामध्ये पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष टिकेल असा चांगला रस्ता का बांधता येत नाही, याची खंत महानगरपालिका आयुक्तांपासून ते सत्तेत असणाऱ्या शिवसेना भाजपला तसेच तिथल्या अभियंत्यांना वाटली पाहिजे. ह्याच्यामध्ये चालणारं टक्केवारीचं राजकारण, भ्रष्टाचार आणि अनास्था या सगळ्यामुळे मुळामध्ये हे रस्ते नीट बांधले जाऊ शकत नाही. मुंबई शहरामध्ये जर आपण बघितलं तर साधारण दोन हजार किलोमीटर लांबीचे मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणारे रस्ते, त्याला असणारी सर्व्हिस रोडची अवस्था तर अत्यंत वाईट आहे. वर्षभर एरवीच्या पावसाळ्यामध्ये इत खटूर खड्डे पडून लोकांचे जे हाल होतात त्याच्यामध्ये अनेकांना होणारे आजार असतील, होणारे अपघात असतील, या सगळ्याची जबाबदारी मुंबई महानगरपालिकेचे आज राजीनामा देणारे अभियंते घेणार आहेत का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि हे वर्षानुवर्ष चाललं आहे, ह्या अभियंत्यांना लाजा वाटत नाहीत का मुळामध्ये, असा मुद्दा आहे. आज संदीप देशपांडे किंवा वेगळे पक्ष, इवन प्रसारमाध्यमं असतील, ही वारंवार या विषयावरती आवाज उठवतात. प्रसारमाध्यमांकडनं वारंवार खड्ड्यांची माहिती दिली जाते. हे खड्डे आधी मुळामध्ये खड्डे नाकारणं हा नाकर्तेपणा नेहमी महानगरपालिका प्रशासनाकडनं दाखवला जातो. आत्तासुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी पस्तीस फक्त खड्डे आहेत असं सांगितलं आहे. पटतं का हो तुम्हाला? मुंबई शहरामध्ये आज घडीला पस्तीस खड्डे आहेत. दरवर्षी न्यायालय खड्ड्यांच्या प्रश्नावरनं मुंबई महानगरपालिका प्रशासनाला, आयुक्ताला धारेवर धरत असतं. त्यातून दरवर्षी हे प्रतिज्ञापत्र देतात, नाही आम्ही ताबडतोब करू, आत्ता करू, चांगले रस्ते बांधू. प्रत्यक्षामध्ये चांगले रस्ते का बांधले जात नाहीत, का बांधता येऊ शकत नाही? आजपर्यंत स्टॅकपासून वेगळ्या कमिट्या नेमल्या, थर्ड पार्टी ऑडिट होतो. महानगरपालिकेचे अभियंते हे सगळं करत असताना त्यांना खड्ड्यांचा दर्जा नीट राहावा, कॉन्ट्रॅक्टरकडनं काम नीट व्हावं, या ह्याची जबाबदारी पाहण्याची जबाबदारी ही महानगरपालिकेच्या अभियंत्यांची आहे. मुख्य अभियंता रस्ते असा एक स्वतंत्र पद त्यासाठी आहे, त्याच्या हाताखाली शेकडो अभियंते काम करतात. आज अशा परिस्थितीमध्ये जर खड्ड्यांच्या प्रश्नावरनं शेवटी लोकप्रतिनिधींना प्रत्येक वेळेला जाब विचारला जातो. दादरसारख्या महत्त्वाच्या भागामध्ये समजा संदीप देशपांडे मनसेने वीस वीस वर्ष जर सत्ताधारी शिवसेना भाजप असेल किंवा प्रशासन चांगले रस्ते बांधू शकत नसतील, यासाठी मुख्य अभियंत्यांच्या हातामध्ये पाटी धरून होय ख या खड्ड्यांना मी जबाबदार आहे अशी सुद्धा पाटी दिली. तर हे अभिनव आंदोलन आहे. ह्याच्याकरता अगदी राजीनामे देण्याची काय कोणाची तरी जबाबदारी आहे ना. मग अभियंत्यांनी सांगावं जबाबदारी आयुक्तांची आहे, कोणाची आहे. चार हजार दोनशे लोक राजीनामे देतात, त्याच्यासाठी एकत्र येतात. हे चांगले रस्ते बांधण्यासाठी, मुंबई स्वच्छ राहण्यासाठी हे अभियंते कधीच एकत्र आले होते. यांना थोडी लाज कशी वाटत नाही? यांनी राजीनामे दिलेत आणि आयुक्तांनी स्वीकारलेले नाहीत. माझं असं म्हणणं आहे, त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी राजीनामे मागे घेऊ नयेत, उद्यापासून कामावर येऊ नये. आ मुंबईतल्या परिस्थितीमध्ये काही फार फरक पडणार नाही आहे.
सर, प्रत्येक वेळेला असं म्हटलं जातं की आपल्याकडे तीनशे कोटी रुपये खर्च केले गेले खड्डे बुजवण्यासाठी किंवा सहाशे कोटी रुपये खर्च केले, तर अर्थसंकल्पामध्ये अशी काही विशेष तरतूद असते का किंवा महानगरपालिकेने आत्तापर्यंत असा एखादा रोडमॅप इम्प्लिमेंट केला आहे का किंवा सादर केला आहे का, जेणेकरून मुंबईतले सर्व जे रस्ते आहेत ते नव्याने बांधले जातील किंवा जे आहेत रस्ते ते पुन्हा चांगल्या पद्धतीने तयार केले जातील?
असं या मुळामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या, मुंबई शहरामध्ये दोन प्रकारचे रस्ते आहेत. एक आहे म्हणजे अस्फाल्टचा रस्ता, डांबरी रस्ता, आणि दुसरा आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची संकल्पना तिनईकरांच्या काळापासून ती अंमलात आली होती. आज घडीला माझ्या माहितीप्रमाणे साधारण एक साडेसहाशे किलोमीटर लांबीपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आज आहेत. अस्फाल्टच्या रस्त्याबाबतीमध्ये सुद्धा माझा साधा मुद्दा असा आहे की मंत्री लोकं राहतात, श्रीमंत लोकं राहतात, त्या पेडर रोड मलबार हिलच्या रस्त्यावरती खड्डे का पडत नाहीत? बाकीच्या रस्त्यांवरती खड्डे कसे पडतात? तिथे व्यवस्थित काम कसं होतं आणि बाकीच्या रस्त्यांवरती का होत नाही? मुळामध्ये यातला एक भाग लक्षात घेतला पाहिजे की त्याच्यामध्ये युटिलिटी सर्व्हिसेस मुंबई शहरामध्ये प्रचंड आहेत. वर्षभर या जवळजवळ चाळीस पंचेचाळीस प्रकारचे युटिलिटी सर्व्हिसेस आहेत. त्याच्यामध्ये मग इलेक्ट्रिकल आलं, टेलिफोन वायर आल्या, केबल्स आल्या, रिलायन्सच्या वायर्स आल्या, ऑप्टिकल फायबर आल्या, शंभर प्रकारच्या म्हणजे आपण जलवाहिन्या जोडणी असेल, या प्रत्येक सालीसाठी वर्षभर हे रस्ते खणले जातात. हे खणण्याच्या ऐवजी माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार तीन साली मुंबई शहरामध्ये डक्टिंग सिस्टीम असावी रस्त्यांच्या बाजूला, आणि या डक्टमधनं वेगळ्या प्रकारच्या ह्या वाहिन्या ज्या काही असतील, युटिलिटी सर्व्हिसेस असतील, त्यांचा प्रवास करावा, म्हणजे मुख्य रस्ता किमान टिकेल अशा प्रकारे बांधता येणं शक्य आहे. ही बेसिक कन्सेप्ट होती. त्या दृष्टीने आराखडाही तयार करण्यात आला होता. माझ्या माहितीप्रमाणे करुण श्रीवास्तव महानगरपालिका असताना, आयुक्त असताना ह्याच्यावरती एकदा विचार झाला होता, योजना तयार झाली होती, परंतु खर्चाचा विचार करून ती योजना कधी अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे वर्षभर ज्यावेळेला खड्डे खणले जातात, पावसाळ्याच्या सुमारास त्याच खड्ड्यांमधनं मग पाणी बाहेर येतं. पण ते खड्डे तातडीने बुजवणं, त्याच्यामध्ये योग्य प्रकारे त्यांनी अनेकदा वेगळे प्रकार त्यांनी प्रयोग करून बघितलेत, म्हणजे सिमेंटचे मिक्सिंग करून बघितले, पेवर ब्लॉक बसवून बघितले. आज पेवर ब्लॉकला चांगलं म्हणणारे प्रशासन कालपर्यंत जे म्हणत होतं ते आता पेवर ब्लॉक्स नको, खराब आहेत असं म्हणून पेवर ब्लॉक उखडायचं काम करतंय. म्हणजे नेमकं यांचं धोरण काय? जगामध्ये हे सगळे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, मुख्य अभियंते ही सगळी मंडळी वारंवार जगभरात जात असतात. जगभरातल्या देशांमध्ये नेमकं कशा प्रकारे रस्ते वा बांधले जातात याचा अभ्यास केला जातो. मग अशा प्रकारे एक चांगला रस्ता आपण का बांधू शकत नाही? आज महानगरपालिकेमध्ये शिवसेना भाजप सत्तेवर आहे. आता सत्तेवरनं भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, किरीट सोमय्या काहीतरी माफिया एका घराची काय माफियागिरी वगैरे म्हणतोय, आशिष शेलार काही वेगळं म्हणतात, हे वेगळे राजकीय आरोप प्रत्यारोप सत्ताधारी पक्षातच होत आहेत. आज राज्यातसुद्धा भाजप आणि शिवसेनेची सत्ता आहे. मुंबई महानगरपालिकेत शिवसेना आणि भाजपचीच सत्ता आहे. जवळपास गेले दोन दशकाहून अधिक काळी सत्ता आहे. मग यांना एक चांगला रस्ता का बांधता आला नाही, हा साधा प्रश्न आहे आणि हा सर्वसामान्य माणसाचा प्रश्न आहे. हा सर्वसामान्याचा आवाज नगरसेवक उठवणारच. नगरसेवकांना शेवटी लोकांना जबाब द्यावा लागतं. पाच वर्षांनी निवडून त्यांना यायचं आहे. महानगरपालिकेच्या मुख्य अभियंत्यांनी किंवा या अभियंत्यांची संघटना जी आज राजीनामा देत आहेत त्यांनी सांगावं जबाबदारी नेमकी कोणाची आहे, हे एकदा स्पष्ट होऊन देत मुंबईकरांना.
सर, हा मुद्दा वारंवार येत आहे की खड्डे पडलेले आहेत आणि ते दुरुस्त होत नाही आहेत, तर ही लढाई आता पुन्हा न्यायालयात जाईल किंवा यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील किंवा यांना जबाबदार धरलं जाईल, असं काही यातून पुढे निष्पन्न होईल का किंवा यातून मार्ग निघू शकतो का?
नाही, भ्रष्टाचाराची, रस्त्यांच्या भ्रष्टाचाराची असतील, नालेसफाईच्या भ्रष्टाचाराची असतील, अभियंत्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं वेळोवेळी उघड होतात. पुढे थोडाफार अटक वगैरे सत्र होतं, थोडीफार कारवाई होते, पुन्हा नंतर ह्या लोकांना घेतलं जातं. लाच घेताना अनेकदा अभियंते पकडले गेलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेचे अभियंते हा आता म्हणजे खरं म्हणजे तीव्र संतापाचा विषय लोकांच्या दृष्टीने झालेला आहे. आपण ह्या अभियंत्यांनी आज ज्या पद्धतीने आंदोलन करण्यासाठी एकत्र आले तर एक चांगलं काम करण्यासाठी आम्ही एकत्र, असं आजपर्यंत काय अभियंत्यांनी करून दाखवलेलं नाही आहे. प्रत्येक वेळेला अभियंत्यांवरती ॲक्शन झाली, अभियंतेच जबाबदार राहणार. टेक्निकल नॉ असणारा वर्ग हाच आहे. कितीही म्हटलं तरी प्रशासनाला आयुक्त जबाबदार असेल, आयुक्त प्रमुख असतो, तरी तांत्रिक काम करण्याची जबाबदारी ज्या अभियंत्यांवर असते आणि ज्या प्रकारे रस्त्याची स्पेसिफिकेशन्स आणि ज्या गोष्टी तयार होतात त्या ज्या प्रकारे तयार होतात रस्त्याची, त्याप्रमाणे दर्जा रस्ता दर्जाचा रस रस्त्याचा दर्जा राखला जातो का नाही राखला जातो का हे बघणं, तपासणे खाली असणारे काम करणारे अभियंत्याचंच आहे. ही जबाबदारी आहे कोणाची शेवटी? मुख्य अभियंत्यांनी ही जबाबदारी घ्यावीच लागेल. ही जर ते घेणार नसतील तर मग घ्यायची कोणी हे त्या संघटनेने किंवा त्या मुख्य अभियंत्यांनी किंवा संबंधित अभियंत्यांनी आंदोलन करताना स्पष्ट करावं.
एकूणच मुंबईतील खड्डे जर बुजवायचे असतील आणि रस्ते चांगले करायचे असतील तर राजकीय आणि प्रशासकीय इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे, कारण नाहीतर मग प्रत्येक वेळेला आपल्याला कोणीतरी पोलीस किंवा इतर लोकं ते खड्डे बुजवत आहेत असं चित्र कायम दिसेल. आणि ही जर चित्र बदलायचं असेल तर प्रशासकीय यंत्रणेला आणि राजकीय यंत्रणेला ही जबाबदारी घ्यावी लागेल, हेच यातून स्पष्ट होत आहे. अधिक बातम्यांसाठी भेट द्या loksatta डॉट कॉम.